नमस्कार मित्रांनो, welcome to our channel Let's Unscrew. बिबट्या ह्या विषयावरती हा आमचा दुसरा व्हिडिओ आहे. अ, पहिला व्हिडिओ आम्ही जो केला होता त्याच्यामध्ये बिबट्याचे जे हल्ले आहेत त्या प्रकरणामुळे अ, लोकांचे, शेतकऱ्यांचे किती हाल होत आहेत आणि गव्हर्नमेंटला एक निवेदन म्हणून आम्ही तो व्हिडिओ केला होता. जर का तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर अ, आमच्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा, त्याचं लिंक पण आम्ही अटॅच करूया. अ, आजचा जो विषय आम्ही की हा जो इश्यू चालू आहे अ, त्यावरती ऑब्व्हियसली सरकार त्यांच्या तऱ्हेने सक्षम आहे आणि ते हंड्रेड पर्सेंट काही ना काही त्यावरती अ, विचार करतील आणि काही ना काही सोल्युशन काढतील. आमचे काही त्याच्यामध्ये जे ओपिनियन्स आहेत किंवा आम्हाला जे काही गोष्टी सजेस्ट करायच्या होत्या ते आज आम्ही या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. अ, प्राथमिक म्हणजे अ, बिबट्यांचा हा जो प्रकार, बिबट्यांचे जे हल्ले जे होत आहेत ते तुम्ही मेनली बघितलाल तर जे पुण्याच्या अ, बाहेर हंड्रेड पर्सेंट पुण्याच्या बाहेर जे अ, शेती अ, जे जंगलाला लागून जिथं शेती आहे तिथं जास्तच आहेत, पण शहरामध्ये पण होत आहेत. असं नाही, पुण्यामध्ये पण, इव्हन मुंबईमध्ये पण तुम्ही बघितलं असेल की अ, तुम्हाला कधी ना कधी तर ही न्यूज आलीच असेल की इकडे बिबट्या पाहायला मिळाला, ज्याच्यामुळे जनतेमध्ये फार धाकेचं वातावरण आहे. तर हे जे आहे हे मेनली जे मला असं वाटतंय ह्याच्या मागे इज की अ, शहरं अ, एवढे वाढत चाललेत आणि अ, माणसाचा जो रहिवासी जो एरिया आहे हा एवढा वाढत चाललाय की आपण फार जंगलात घुसलो आहोत.
बरोबर.
आणि त्यामुळे ऍक्च्युली आपण असं झालं की आपण बिबट्याच्या घरामध्ये जातोय आणि नंतर जेव्हा बिबट्या हल्ला करतोय तर आपण त्या गोष्टीवरती पण अंडरस्टँडेबल की human life is the most utmost importance. जीवितहानी जेव्हा होती तेव्हा आपल्याला त्या गोष्टीवरती खूप आपण इमोशनल होतो आणि साहजिक आहे ती गोष्ट. कोणाच्याही घरामध्ये जर का मृत्यू झाले तर आपल्याला माहिती आहे. पण हे जे आपलं जे आहे, जे आपण जी शहरं वाढत चाललीत, अवाढव्य वाढत चाललीत, गावं वाढत चालली आहेत, तर त्या गोष्टीवरती तुम्हाला नाही वाटत त्या गोष्टीवरती आपल्याला कुठंतरी एक लाईन ड्रॉ केली पाहिजे ती?
बरोबर आहे. आता जसं आपण बोलले की आत्ताची जी परिस्थिती ना, ते आपण करंट सिच्युएशन, जसा मागचा व्हिडिओ जो बनवला आहे तो करंट सिच्युएशनवर बनलेला आहे.
हम्म.
पण प्रत्येकाच्या डोळ्या सॉरी डोक्यात एक प्रश्न नक्कीच येतोय, ही परिस्थिती आज आहे, अजून काही वर्षानंतर ही परिस्थिती नेमकी असेल कशी?
हम्म.
कारण बिबट्या आपल्या घरापर्यंत पोहोचलेला आहे आज, हे आपल्याला दिसतंय म्हणून आपल्याला चॅलेंजेस आलेत आणि आपण त्याच्यावर ॲक्शन प्लॅन काहीतरी बघतोय काहीतरी. पण एक तुम्ही दुसऱ्या अँगलने जर विचार केला बिबट्याच्या साईडने, तो आला कसा इथपर्यंत? आज बिबट्या आहे, उद्या दुसरा प्राणी पोहोचेल.
हम्म.
मग ही नेमकी चॅलेंज कुठून चालू झालं याचा पण विचार करण्याची गरज आहे. तर आता पहिली गोष्ट, बिबट्या हा वाईल्ड ॲनिमल प्रोटेक्ट ॲक्टमध्ये एकोणीसशे बहात्तरचा त्यांचा जो ॲक्ट आहे त्याच्या शेड्यूल वनमध्ये येतो.
हम्म.
ठीक आहे. तर पहिली गोष्ट, याला आपण मारू नाही शकत.
एक मिनिट, जेव्हा तुम्ही म्हणता तो शेड्यूल वन मध्ये येतो तर एक्झॅक्टली त्याचं जे म्हणजे बेसिकली काय असतं?
सांगतो. शेड्यूल वन म्हणजे आता ॲक्च्युली जर आपण त्याची हत्या केली तर त्याची शिकार, तो ज्याची शिकार करत होता, त्याचं जे अन्न होतं ते कोण होते, तर ते रानडुक्कर होते, हरिण होते किंवा घूस वगैरे असे प्रकार होते. आता तुम्ही इमॅजिन करा की जर बिबट्याला आपण मारलं शेड्यूल वनमधल्या प्राण्याला, तर तो ज्यांना खात होता त्या प्राण्यांची संख्या वाढेल आणि ते प्राणी परत आपल्यापर्यंत आले तर आपणच म्हणणार की अरे चॅलेंज तयार झालेले.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे का झालं, तर आपणच कुठेतरी चुकीचा प्लॅन डिसाईड केला.
हम्म.
त्याच्यामुळे काय आहे माझं म्हणणं,
आणि या एक प्रमाणे बिबट्यांना आपण अ, मारू शकत नाही, शिकार वगैरे जे आहे ते नाही करू शकत.
मारू नाही शकत. बरोबर. कारण शिकार तुम्ही जर बघाल तर एवढी आक्रोश असताना, एवढं संकट आलेलं असताना तरी सुद्धा कोणीही मारण्याची भाषा करत नाही, जे नाही होऊ शकत, कारण नैसर्गिक परिस्थिती जी आहे ती आपल्याला मेंटेन ठेवावं लागते.
हम्म. पण आता समजा बिबट्यांना आपण समजा मारू शकत नाही, ठीक आहे, आणि त्यांना जर का आपण समजा पिंजऱ्यामध्ये धरलं जरी तरी आपल्याला त्यांना कुठं ना कुठं जाऊन तरी सोडावं लागेल.
हा, आता मुद्दा तोच आहे, सोडावा लागेल म्हणजे ते कुठे, तर जंगल. आता पहिली गोष्ट जर थोडका अजून डिटेलमध्ये विचार केला ना तर काय झालंय, जसं शहरीकरण वाढलं, पहिले शहर कसं वाटायचं, एक सर्टन एरिया सोडल्यानंतर पुढे शेती गावं दिसायचे. आता शहराच्या बाहेर पडेपर्यंत आपल्याला काही किलोमीटर गेल्यानंतर तरी सुद्धा आपल्याला बिल्डिंगा बंगलो दिसतात.
हम्म.
तसं खेड्यांचं झालंय, शेतीचं झालंय. शेती ही इतकी स्प्रेड होत गेली, ती जंगलांमध्ये घुसलेली आता.
हम्म.
मग जंगलांमध्ये घुसल्यानंतर त्या प्राण्यांनी जावं कुठे, बरोबर.
हम्म.
त्याच्यामुळे आत्ता गव्हर्नमेंटला असं चॅलेंज आहे ना, किंवा आपण गव्हर्नमेंटला असं सजेशन देऊ शकतो की तुम्ही आत्ताची परिस्थिती मॅनेज करताय, पण भविष्याच्या दृष्टीने पण काही प्लॅनिंग आत्तापासून चालू करा.
हम्म.
तुम्ही एरियाज डिसाईड करा, शेतीचे कुठेतरी बाउंड्रीज संपतात, लोकांना गाईड करा तिकडे जाऊन की इथून पुढे शेती एरिया नाहीये, तुम्ही बफर झोन ठेवा की इथून पुढे जंगली एरिया चालू होतोय, जेणेकरून त्यांना त्यांचं घर असू द्या. वन्य प्राणी किंवा जे आपण म्हणतो ना वाईल्ड ॲनिमल्स जे आहेत त्यांना त्यांचा एरिया ठेवा, नाहीतर ही परिस्थिती थांबणारी नाहीये, ही वाढणारीच आहे. मग जर आपण जर स्प्रेड होत गेलो, शेती जर तिथपर्यंत घुसायला लागली तर ते येणारच आहेत.
हम्म.
त्याच्यामुळं करंट सिच्युएशन मॅनेज करता करता तुम्ही फ्युचरिस्टिक प्लॅन पण डिसाईड करा. भविष्यात त्यांना वाचवा, पहिले त्यांची घरं वाचवा, तेव्हा ते प्राणी आपल्या घरांमध्ये येणार नाही. नाही तर मग आपण जर विचार केला तर साधा प्रश्न तुम्हीच बोलले नेमकी आपण बिबट्याच्या घरात आहे का बिबट्या आपल्या घरात आहे, याचा थोरोली विचार करणं गरजेचे फार आज वेळ आलेली आहे.
हम्म. आणि मला वाटतं आता इन टर्म्स ऑफ टेक्नॉलॉजिकली आपण अ, एवढं ऍडव्हान्स आहे की आपण ती गोष्ट आयडेंटिफाय करू शकतो की हा बिबट्याचा जो त्रास आहे प्रीडॉमिनेंटली कुठल्या कुठल्या एरियाजमध्ये तो त्रास होतोय. म्हणजे जसं की आता पुण्याच्या जे उत्तर पुण्याचे जे भाग आहेत, अ, नाशिकचा भाग आहे, इव्हन असं जेवढं जिकडं जिकडं जंगलं आहेत आणि जंगलाला लागून जी शेती आहे तिकडं तिकडं I am sure हा इश्यू खूप मोठा आहे.
बरोबर. आत्ता जेवढा आहे. हो.
तर तो आयडेंटिफाय करून तिकडं बफर झोन जर का क्रिएट केले, म्हणजे बेसिकली तो एक बफर झोन म्हणजे बेसिकली एक लँड असणार जिकडं ना अ, म्हणजे हा हा माणसाच्या सॉरी शेती आणि मा- रहिवासीचा जो भाग आहे तो आणि अ, जंगलाच्या मधला एक रिकामा पट्टा बेसिकली.
हस्तक्षेप. करेक्ट. कारण कसं झालंय की जमीन वाढणार नाही, जमीन आहे तीच राहणार आहे.
बरोबर.
निसर्गाने त्यांचं घर पहिले बनवलं होतं, जंगल जे आहे ते तसंच ठेवावं लागणार आहे.
हम्म.
तर आता जर आपण बघितलं हस्तक्षेप म्हणजे आता गव्हर्नमेंटला पहिले आयडेंटिफाय करावं लागेल की हे ॲनिमल्स कुठल्या कुठल्या एरियामध्ये स्प्रेड झालेले आहेत.
हम्म.
ते स्प्रेड झाले झालेले आहेत, जर तुम्ही ते पकडणार असेल आणि जिकडे सोडणार असेल सोडणार असेल तर मेक शुअर की त्यांचा प्लेस सेक्युअर असेल.
हम्म.
शेतकऱ्यांना तिथे जाऊन तुम्ही गायडन्स द्या, त्यांना माहिती द्या की नेमकी आपण ह्याच लाईनपर्यंत राहू शकतो, याच्या पुढे आपण जाऊ नाही शकत, नाहीतर त्यांचं भविष्यात अजून प्रमाण वाढेल आपल्या घरांमध्ये येण्याचं.
हम्म.
आज बिबट्या आहे, उद्या दुसरे प्राणी येतील. आणि जंगल वाचवणं ही नैसर्गिक प्रक्रिया जी आहे, म्हणजे नैसर्गिक आपल्याला जी गॉड गिफ्ट भेटलेलं होतं ते वाचवणं आपली प्राथमिक जबाबदारी जी आपण कुठेतरी दुर्लक्षित केली, त्याचे हे परिणाम आहेत.
बरोबर आहे.
आपल्याला लोकांना दोष नाही द्यायचा आहे, पण एक कोणीतरी आपणच आहो माणूस की जो त्याच्या घरात घुसलेला आहे प्राण्याच्या,
नाही, पण आता ह्याच्यामध्ये बरोबर तुमचा पॉईंट बरोबर आहे. आता पहिल्या व्हिडिओमध्ये जसं आपण डिस्कस केलं की जे शेतकरी आहेत त्यांचे किती हाल होत आहेत, पण आपल्याला त्याची दुसरी बाजू पण बघायला लागेल की आपण जे जंगलामध्ये जे आपण जे घुसलोय आज आजच्या तारखेमध्ये आणि जंगल दिवसांदिवस छोटे होत चालले, तर ऑब्व्हियसली गोष्ट जे जंगली प्राणी आहेत ते शेतीमध्ये वगैरे येणार.
बघायला पाहिजे. आणि
त्याच्यासाठी जो तुमचा जो पॉईंट आहे बफर झोन जो आहे तो क्रिएट करणं खूप महत्वाचं आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त समजा ते बफर झोन क्रिएट केले सुद्धा समजा ऑब्व्हियसली आता ते काही हाताची गोष्ट नाहीये किंवा बोलण्याची गोष्ट नाही, ते ते प्रोसेसला वेळ लागणार.
बरोबर मोठी प्रोसेस आहे,
आता इमिजिएटली समजा जसं अं, तुम्हाला नाही वाटत जर का असं बिबट्या आता समजा समोर आला तर शेतकऱ्यांनी किंवा माणसांनी ऍक्च्युली स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी काय क- केलं पाहिजे ह्याचं एक एज्युकेशन पण खूप इम्पॉर्टंट आहे.
खरंच गरजेचं आहे. कारण आत्ता काय होतंय की शेतकरी नॉर्मली आता शेतात पाणी भरण्यासाठी रात्रीचा जातो because of load shedding.
हम्म.
Load shedding असल्यामुळे त्याला जा रात्रीच जावं लागतं. आता रात्री जर ते जेव्हा पाणी भरत असतात शेतीला, बारे बारे देणं म्हणतात, पाणी भरत असताना शेतकरी खाली वाकलेला असतो.
हम्म.
तर बिबट्याचं मेन टार्गेट काय असतं माहिती का? तो त्याच्या आय लेवलचं टा बघतो शिकार, कारण त्याच्यापेक्षा मोठं जर असला तो थोडासा भित्रा आहे, तो एवढी रिस्क घेत नाही.
I level.
तर मेनली त्यावेळेस अटॅक झालेला असतो. दुसरं लहान मुलं, कुत्रे हे सगळे त्याच्या आय लेवलमध्ये बसतात. मग शेतकऱ्याने काय करता येईल, शक्यतो रात्रीचं बाहेर जसं आपले वन खात्याचे जेवढे पण अधिकारी किंवा ऑफिसर्स पोहोचतात ते तेच गाईड करतात की तुम्ही ग्रुपने राहा, कुठे संध्याकाळनंतर शक्यतो बाहेर जाऊ नका.
हम्म. हम्म.
संध्याकाळनंतर बाहेर जर प- समजा पडणारच असेल, जसं जत्रा वगैरे गावांमध्ये अरेंज केली जाते, तिकडनं परत येताना ग्रुपने या, एकटे येऊ नका.
एकटे नका येऊ.
सकाळी स्कूलला वगैरे मुलं जेव्हा शाळेत जातात तर त्यांना ग्रुपने ठेवा, एकटे दुकटे पाठवू नका. आणि शेती करत असताना जेव्हा तुम्ही, मी एक फॉरेस्ट ऑफिसरचा व्हिडिओ बघितला, त्याने एकदम सोपं आणि चांगलं सजेशन दिलं, तर it is not fulfil, okay, म्हणजे ते एकदम संरक्षण करायला असेल ना, फुल प्रूफ नाही आहे, पण थोडासा एक प्रयत्न होऊ शकतो.
फुल प्रूफ नाहीये.
तुम्ही जेव्हा शेती करायला बाहेर पडता ना, तुम्ही गळ्याच्या भोवती ॲटलिस्ट मफ, तुमच्या शेतकऱ्याच्या ना गळ्यात काय मफलर किंवा त्यांच्या एक प्रकारचं उपकरण असतं, जे एक रुमाल असतो तो, तर ॲटलिस्ट ते श गळ्याला गुंडाळून ठेवा. कारण का, जेव्हा बिबटा अटॅक करतो तो नॉर्मली गळा पकडतो, मानेला पकडतो.
पहिले गळ्यावर.
आणि जेव्हा तो मानेला पकडतो ना, तर ते नॉर्मली कसं असतं, त्यांची नॅचरल प्रोसेस, त्यांना रक्ताचा जेव्हा इंटेक व्हायला लागतो, जेव्हा तोंडात रक्त जाणवतं तेव्हा ते सोडत नाही. पण जेव्हा ते कापड राहील मध्ये, तर रक्त जर तोंडात गेलं नाही ना, तर त्याला काहीतरी वेगळा प्रकार वाटला ना, तो सोडतो म्हणे.
हम्म.
असं एका फॉरेस्ट ऑफिसरचाच व्हिडिओ आहे. किंवा आता रिसेंटली बरेच काही उपकरणं महारा म्हणजे लोकांनी शोधून काढले की का एक बेल्ट प्लास्टिकचा बनवायचा, जेणेकरून त्याला अटॅक करता येणार नाही.
लोखंड. हा.
थोडा थोडा आपण प्रयत्न स्वतःहून करू शकतो, एवढंच मी म्हणतो की जसं मी उपाय सांगितला की शक्यतो ते ठेवा, किंवा ग्रुपने रा रात्रीची शेती करत असताना मोबाईलमध्ये गाणे वाजवा, जेणेकरून तो आवाजाला त्याला असं वाटतं की खूप लोक आहेत, एकटा माणूस नाहीये, जेणेकरून ते जवळ यायला घाबरतात.
हम्म. हम्म.
असे काही उपाय करू शकतो.
आणि मला वाटतं बिबट्या पण हे ज्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी केल्याने कदाचित बिबट्याचं पण असं असेल की बाबा त्याला समजा त्या एरियामध्ये समजा जसं शिकार नसेल भेटत तर तो कदाचित पुढे जाऊन त्या एरियामध्ये भरकटणार पण नाही.
आणि थोडक्यात शेवटी मी हेच सांगेल, ज्यावेळेस ऑफिस वन खातं जेव्हा ते बिबटे पकडून कुठे सोडतील ना, फक्त सोडू नका.
हम्म.
मेक शुअर त्यांना त्यांचं खाद्य तिथे अवेलेबल आहे,
हा, तर म्हणजे त्यांना जर का तिथंच भेटेल तर मग.
त्यांची पूर्ण काळजी घ्या. पूर्ण काळजी घ्या म्हणजे त्यांचं जीवन तिथेच असू द्या, अशी त्यांचं फुल बॉटमपासून हाय लेवलपर्यंत जेवढं विचार करता येईल आपल्यापेक्षा जास्त ते विचार करू शकतात, ते तिथे करू शकतात.
हम्म. तर संक्षेपमध्ये जर का मला म्हणायचं झालं तर पहिली गोष्ट in terms of buffer zone create करण्याची प्रोसेस चालू करून टाका. कारण हा, कारण का ते काय इमिजिएटली होण्यासारखी गोष्ट नाहीये.
भविष्याच्या दृष्टीने गरजेचं आहे.
त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशन येईल, बरंच काय काय असेल गव्हर्नमेंटचं प्रोसेस, पण ती प्रक्रिया सुरू करू शकता. लोकांना एज्युकेट करायला चालू करा की जर का बिबट्या समोर आला तर कसं स्वतःला वाचवायचं, कसं दुसऱ्यांना वाचवायचं. ऑब्व्हियसली गोष्ट आहे, आपल्याला बिबट्यांना मारता येत नाही, पण त्यांची मला असं वाटतं की त्यांचं एक सेन्सस करणं पण खूप गरजेचं आहे महाराष्ट्र राज्य सरकारने, की आपल्याला एक काउंट कळेल एक्झॅक्टली बिबट्या किती आहेत आणि कुठल्या एरियामध्ये जास्त आहे. आणि आपल्याकडे आता ती टेक्नॉलॉजी आहे, आपण ते बरंच काही काही ड्रोन्स येतात, हे येतात, ते येतात, तर ती टेक्नॉलॉजीचा वापर करून मला वाटतं ते सेन्सस एक करता येईल. दुसरी गोष्ट, जे शेतकऱ्यांसाठी जे काही फॉरेस्ट ऑफिसर्सचे जे मेसेजेस, जे जे स्वतःला आपण जे काही प्रिकॉशन्स घेऊ शकतो ते, आणि ऑब्व्हियसली फॉरेस्टमध्ये बिबट्यांसाठी जे जे काही त्यांना आहे ते त्या गोष्टींची, किंवा जसं रानडुक्कर झालं, हिरण झाले, ज्यांचा शिकार जास्त करून बिबट्या करतो, त्यांची जर का व्हॉल्यूम किंवा संख्या वाढली तर बिबट्या कदाचित येणार नाही.
येणार नाही.
तर ह्या सगळ्या छोट्या मोठ्या सोल्युशन्स आहेत. ह्याच्यामधलं कुठलंही सोल्युशन शॉर्ट टर्म नाहीये, कारण शॉर्ट टर्म सोल्युशन तसं मारणं काही शक्य नाही, कारण आपला आपल्याला ती त्या गोष्टीची परवानगीच नाही. तर हे थोडेसे लॉंग टर्म सोल्युशन आहेत, पण हे घेणं खूप गरजेचं आहे. तर जर अजून काही नसेल निलेश, तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया.
नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद.